मित्रांनो, सकाळच्या 5:30 वाजता मी जी आहे ना अहिल्यानगरचे जे आहे ना वाडिया पार्क या ग्राउंडला व्यायाम करण्यासाठी आलो. व्यायाम आता इथं जे ना मोकार व्यायाम करायचा आहे, असा क्वालिटी व्यायाम करायचा आहे, जगात असला व्यायाम कोणी नसेल केला. तर मित्रांनो, मी आता फायनली आलेलो आहे. मी आबागी वाडिया पार्क सकाळचे 5:30 वाजले, कुठे कोणीच नाही, मी एकटा जावं, कोणीच नाही. हे फक्त हे दोन चार जण आहेत. आणि मित्रांनो, आता मस्तपैकी <clears throat> आता 5:30 म्हणजे सकाळ सकाळी पहिली उठलोय दिसून उठलोय. बघू आज काय होतं, आज काय होतं काय नाही. व्हिडिओमध्ये राहा आणि लाईक करा व्हिडिओला आणि सबस्क्राईब करून टाका फोकाटे सगळं. हां, आज एवढी रनिंग करा, डायरेक्ट DSP होणार, DSP direct. आज आज काही तर नाही. आज म्हणजे मला कोणीच थांबू शकत नाही. मला आज क्वालिटी आणि क्वांटिटी सगळं सगळं इथंच आहे सगळं डायरेक्ट. म्हणजे विषय खोल म्हणून दुनिया गोली, समजलं का भाई? यारा आणि नाही का जास्त वळवळ जर केली तर आपण पाय पाहिलं काय हातोडा 2 किलोचा हातोडा आहे माझ्याकडे डायरेक्ट डायरेक्ट. तर मित्रांनो, आता बघूत काय होतं काय नाही. आणि मस्तपैकी सकाळ सकाळी हा बघ, सकाळ सकाळ तुम्हाला दाखवण्यासाठी काहीच नाही, कारण सगळा अंधार आहे. आणि हा बघा अंधारामधली क्वालिटी बघा. त्या तिकडे 4 बल्ब, 4 टकोचे बल्ब तिकडे चमकू लागलेत आणि बाकी काहीच नाही इकडे. बघ एवढा अंधार आहे. सकाळचे 5:30 वाजलेत मस्तपैकी सकाळ सकाळचा माहोल आहे. चला आज काय होतं बघूत. आणि व्हिडिओमध्ये राहा आणि लाईक करा व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा. खाली फुकाटचे सगळं सबस्क्राईब लाईक सगळं फुकाट आहे, तुम्ही तरी करीत नाही राहा. तुम्हाला म्हणजे तुम्हाला मग काय म्हणा तरी मला म्हणजे काहीच करा नाही. सकाळ सकाळी मस्तपैकी आता थोडासा टाईम झालेला आहे. आता मस्त सूर्य उगलेला आहे बघू शकता आणि एकदम विषय क्वालिटीचा आहे. पहिले पोर किती ग्राउंडला वाडिया पार्क, वाडिया पार्क ना.
आमचा व्हिडिओ काढावा लागला.
बघा मित्रांनो, म्हणजे इथं क्रिकेट पण होते आणि इथं कुस्त्या पण होत्या, सगळे खेळ फिळ सगळे कार्यक्रम बिर्य पण कार्यक्रम पण होते सगळे नाही का. त्या फक्त महाराष्ट्र तिकडे जाऊ, महाराष्ट्र केसरी 2025 मान्य आमदार श्री संग्राम भैया जगताप. लय पोरं आहेत बघा क्रिकेटला, आपल्याला रनिंगला, आर्मीची पोलीस भरती सगळं काही. तर मित्रांनो, आता मस्तपैकी हे बघू शकता मग अवतार लय बेकार झालेला आहे. आता मस्त रूमवर जातो, आंघोळ बिंघोळ करतो. आता ग्राउंडवरून आम्ही आलो होतो आणि आता नाश्ता करण्यासाठी थोडं नाश्ता बिष्टा करतो. ठीक आहे मित्रांनो, आज आहे मंगळवार. आजचा पूर्ण व्हिडिओ कसा होतो बघा व्हिडिओमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करा, इम्पॉर्टंट. तर अहिल्यानगरमध्ये सकाळ सकाळी आज आहे ना बऱ्याच दिवसानंतर सकाळी उठलोय आणि सकाळी उठल्यानंतर सकाळचं वातावरण एकदम भारी मस्त वाटलं. असं वाटतं रोजच सकाळी उठावं नाही का. आणि ग्राउंडला पोरं बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं एवढे पोरं येतात ग्राउंडला व्यायाम करण्यासाठी, भयानक भारी. सकाळ सकाळी मस्तपैकी पोलीस भरती मुलं मुली सगळे येते टोटल. आणि आपले बरेच आज मित्र कंपनी भेटले, आज मस्त वाटलं. सगळे आपले व्हिडिओ पाहणारे सगळे आपले मित्र कंपनी, छान वाटलं नाही अहिल्यानगरमधले. तर ठीक आहे मित्रांनो, आता इथं दिल्ली गेटपाशी मस्तपैकी एका ठिकाणी नाश्ता करतो. नाश्ता करून मस्तपैकी जातो रूमवर, आंघोळ बिंघोळ करतो, फ्रेश होतो आणि परत परत व्हिडिओमध्ये काहीतरी आज मस्त व्हिडिओ आणतो क्वालिटी, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मित्रांनो, आता मस्तपैकी दात बित घासतो. हा बाग कालच नवीन ब्रश घेतलाय. <laughs> लय अवघड झालंय. आता मस्तपैकी क्वालिटी आंघोळ बिंघोळ करतो क्वालिटी. आणि मस्तपैकी आता आपल्याला एक व्हिडिओ बनायचा आहे मित्रांनो आज टपक्यान. तो कशाबद्दल बनायचं तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर मला जावं लागेल आता लवकर इथं शेजारी शोरूमला, फोर व्हीलरच्या शोरूमला. आणि फोर व्हीलरचा व्हिडिओ का बनायचा आहे तुम्हाला सांगणार आहे त्या सगळ्या व्हिडिओमध्ये, नाही का. क्वालिटी लवकरात लवकर तुमच्यासाठी एक खास विषय घेऊन येणार आहे मी. ते पण तुम्हाला आता सांगून काही फायदा नाही, कारण मोठ्या गोष्टीची किंमत तवाच कळती, त्याला वेळ लागून द्यावा लागतो, तवा त्याची किंमत कळती भाई, समजलं का. आता मस्तपैकी कोलगेटला ब्रश लावतो, नाही तर ब्रशला कोलगेट लावतो आणि टपकून दाताला लावतो, घेतो आपले गरिबाचे दात घासून येतो. मित्रांनो मस्तपैकी आता जी ना आंघोळ बिंघोळ करून मस्त रेडी झालोय. आणि आता कसं काय दिसायला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, नाही का, विषय खोल. तर लवकरात लवकर आता मस्तपैकी सगळी किराणा फिराणा गावाकडे जावं लागेल, किराणा गावाकडचे उद्योग बघावं लागतील, त्याला अजून 2-3 दिवस टाईम आहे. दिवाळी जवळ आली, दिवाळीचे नियोजन नाही का. ठीक आहे, मस्तपैकी नाश्ता करण्यासाठी आलो आहे. आणि बराच 2-3 तासानंतर व्हिडिओ चालू करतोय. काही नाही, मस्तपैकी रूमवरच होतो काल, रूमवर असल्यामुळे काही जास्त काय बनवता नाही आलं. तर आता वाजलेले 3:30 4 वाजले आले तर आणि बघू काय होते काय नाही रावडीमध्ये. जी मेसवर आलो होतो मित्राच्या, तो आला डबा नाही आला. आणि इथं आपले सगळे आपले मित्र कंपनी व्हिडिओ पाहणारे सगळे भेटले होते, मस्त छान वाटलं. आणि MPSCची तयारी करणारे सगळे मस्त विद्यार्थी. तर आलो आता इथं, थोड्या वेळाने जायचं परत रूमला. तर हे बघा मित्रांनो, आता वाजले 9 आणि आबाग भाजी बिजी मस्तपैकी आता आणलेली आहे, बघू शकता. हा आडपाव नाही रे, आडपाव नाही, भाजी क्वालिटी क्वालिटी भाजी बाहेर का मस्त. आणि चपात्या पिपात्या मस्त. जेवण वगैरे करतो मित्रांनो मस्त मस्त. आता जेवण वगैरे करतो. <laughs> कसा वाटला हा छोटासा आजचा ब्लॉग? आणि लाईक करा व्हिडिओला, शेअर करा जास्तीत जास्त. आणि अहिल्यानगरमधले आता हे सध्या अहिल्यानगरमध्ये मस्त क्वालिटी व्हिडिओ. सकाळ सकाळी मस्त ग्राउंडला गेलतो आणि उद्या सकाळी 5:30ला उठून मस्त परत त्याच ग्राउंडला जायचं आहे. आणि विषय तुम्हाला दाखवायचा मस्त क्वालिटी उद्या सकाळचा नवीन विषय. तर कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सेक्शनमध्ये सांगा. आणि सगळ्यांना हॅपी दिवाळी इन ॲडव्हान्स. आता दिवाळी जवळ आली आणि मस्त सगळ्यांनी दिवाळीचे फटाकडे वाजा बरं का, पण थोडेसे लांबून वाजा आणि मस्त सुरक्षित राहा, आनंदात राहा, मस्त राहा, मजेत राहा. चला धन्यवाद, उद्याच्या ब्लॉगमध्ये मस्त भेटू. टाटा.